आज रोजी माननीय अ, मुंबई हायकोर्ट यांनी अनगर येथील झालेले अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्या अ, रद्द करण्याचा निर्णय आज दिलेला आहे. आणि जी अन्यायकारक कार्यालय, सर्वसामान्यांची ससे होलपट करणारं कार्यालय, सर्वसामान्यांचा हालापेष्टा करणारं कार्यालय, दादागिरी मुजोरगिरी मोडीत काढण्याचं काम न्यायालयाने आज केलेलं आहे. आणि यासाठी संपूर्ण मोहोळ तालुक्यातील बचाव संघर्ष समिती याने जो लढा दिला, आमच्या काही कार्यकर्त्यांनी, महेश देशमुख असतील, शिवरत्न गायकवाड असतील, त्यांचे सर मंगेश पांढरे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, ह्यांनी जे उपोषणाचा लढा दिला, विविध प्रकारची आंदोलनं केली, त्या सर्वांच्या लढ्याला आज न्याय द्यायचं काम सर्वोच्च हायकोर्ट न्यायालयाने दिलेलं आहे. याबद्दल आम्ही न्यायदेवतेचा आभार मानतो आणि सत्याचा विजय होतो हे परत एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि राजन पाटलाची, यशवंत मान्यांची जी मुजोरगिरी होती आणि जी मुजोरगिरी होती ते न्यायालयानं मोडणीत काढण्याचं काम केलेलं आहे. आणि भविष्यात सुद्धा असे अन्यायकारक निर्णय कोणी घेणार असेल तर निश्चितपणानं न्यायालयाच्या मार्फत त्यांना चपराक बसेल.